संजय राऊतांचं ज्ञान तपासण्याची गरज, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा टोला. पुण्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भूमिकेकडे लक्ष. सांगलीत पावसाची संततधार, वारणा नदीचे पाणी शेतामध्ये शिरल्याने मोठं नुकसान. वादग्रस्त जाहिरात सरकारने दिलेली नाही, मुख्यमंत्री कार्यालयाकडून जाहीर खुलासा. तीर्थदर्शन जाहिरात वाद प्रकरणी खुलासा. टराटरा फाडणार फडणवीस अनेकांचे मुखवटे, एका कार्यक्रमादरम्यान फडणवीसांचं Lakshvedhi वक्तव्य. बैठकीत एकत्र पण दुरावा कायम, जिल्हा नियोजन बैठकीत दिसला पवार कुटुंबातला दुरावा. अजित पवार काकांच्या बाजूला पण दोन खुर्च्या सोडून. निधी वाटपावर सुळे शेळकेंमध्ये जुंपली, मावळप्रमाणे बारामतीला निधी देण्याची सुळेंची मागणी. सुनील शेळकेंचा सुळेंच्या वक्तव्यावर आक्षेप. साताऱ्यातील संग्रहालयातील वाघनख सर्वसामान्यांसाठी खुली, वाघनख बघण्यासाठी सातारकरांची गर्दी. अंतरवाली सराटी जरांगेंचं उपोषण सुरू, सरसकट आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा उपोषण.